रामराम मंडळी, मी सुधीर गळे ॲग्रोटेक या चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत करतो. POCRA 2.0 अंतर्गत shelipalan ह्यासाठी अनुदान मिळवण्यासाठी अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. मित्रांनो, 4 शेळ्या आणि 1 बोकड खरेदीसाठी हे अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, या योजनेसाठी कोणते कागदपत्र लागतील, पात्रता काय असावी, अनुदानाची रक्कम किती असेल, शेळ्या खरेदी करण्याबाबत मार्गदर्शन, ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने एक पत्र काढलं आहे 28/10/2025ला. Nanaji Deshmukh कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत राबवण्यात येणाऱ्या वैयक्तिक लाभाच्या घटकांच्या मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्याबाबतचं. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाअंतर्गत जागतिक बँकेच्या अर्थसहाय्याने Nanaji Deshmukh कृषी संजीवनी प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यासाठी दिनांक 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार राज्यातील एकूण 21 जिल्ह्यांमधील 7201 गावं निवडण्यात आली आहे. तसेच Nanaji Deshmukh कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2च्या अंमलबजावणीस व जागतिक बँकेसोबत करारनामा करण्यास दिनांक 8 जुलै 2025च्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली आहे. प्रकल्पाचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना बदलत्या हवामानाशी जुळवून घेण्यासाठी सक्षम करणं व कृषी आधारित उपजीविकेची साधनं उपलब्ध करून देणं हा आहे. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करत असताना पहिलं पान हमीपत्राचं आहे. Nanaji Deshmukh कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत मी shelipalan ह्या घटकाकरिता ऑनलाईन अर्ज करीत आहे. त्यासाठी निर्गमित करण्यात आलेल्या मार्गदर्शक सूचनांनुसार विहित अटी व शर्ती मला मान्य असून त्यासाठीचे हमीपत्र सादर करीत आहे. मी सत्यप्रतिज्ञेवर प्रमाणित करतो की shelipalan या घटकाचा लाभ कुटुंबातील एकाच व्यक्तीला घेता येईल. सदर घटकाचा लाभ मी अथवा माझ्या कुटुंबातील इतर सदस्यांनी यापूर्वी कोणत्याही शासकीय योजनेतून घेतलेला नाही. सदर घटकाअंतर्गतची कामे मार्गदर्शक सूचनेतील तांत्रिक निकषानुसार पूर्ण करण्याची जबाबदारी माझी राहील. सदर घटकांतर्गत प्रकल्पाने मंजूर केलेल्या मर्यादेच्या प्रमाणापेक्षा जास्त खर्च झाल्यास तो खर्च मी स्वतः करेल. सदर घटकांतर्गत खरेदी केलेल्या शेळ्या व बोकड यांचा 3 वर्षाकरिता विमा काढणे बंधनकारक आहे, याची मला जाणीव आहे. सदर व्यवसाय किमान 5 वर्ष करणं बंधनकारक आहे, याचीही मला जाणीव आहे. अनुदानावर प्राप्त झालेल्या शेळ्या मृत पावल्यास मंडळ कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांना सूचित करून नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्यात मृत जनावराचे शवविच्छेदन करून घेईन व प्राप्त विमा रकमेतून शेळ्या खरेदी करणे माझ्यावर बंधनकारक राहील. प्रकल्पांतर्गत लाभ घेण्यासाठी माझ्याकडून फसवणूक किंवा खोटी माहिती, कागदपत्र दिली गेली असे आढळून आल्यास प्रकल्प व्यवस्थापक कक्षास अनुदान थांबवण्याचा किंवा वसूल करण्याचा पूर्ण अधिकार असेल.
मी प्रकल्पाच्या अधिकारी प्रतिनिधींना सदर घटकाशी संबंधित प्रकल्प स्थळ, साहित्य किंवा नोंदी तपासण्यासाठी परवानगी देईन आणि पूर्ण सहकार्य करीन. मी प्रकल्पांतर्गत लाभ घेतलेल्या घटकाचे प्रकल्पाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार निर्धारित कालावधीपर्यंत देखभाल व जतन करणार असल्याची हमी देत आहे. निर्धारित कालावधीमध्ये जतन व देखभाल न केल्यास मला दिलेले अनुदान वसूलपात्र राहील याची मला जाणीव आहे. अशा एकूण 10 गोष्टींचं हमीपत्र आपल्याला पहिल्याच पानावरती द्यायचं आहे. तसंच मित्रांनो, मंडळ कृषी अधिकारी यांना मोका तपासणी अहवाल सादर करावा लागतो. त्यामध्ये लाभार्थ्याचे नाव, गाव, तपासणी दिनांक, घटक, पूर्वसंमती क्रमांक व दिनांक, गटाचा तपशील इत्यादी माहिती अचूक भरावी लागते. त्याचप्रमाणे पर्यवेक्षीय तपासणी अहवाल द्यावा लागतो. तपासणीचा दिनांक, तपासणी अधिकारी त्यांचं नाव, तपासणीच्या वेळी उपस्थित इतर अधिकारी आणि कर्मचारी त्यांचे नावं इत्यादी माहिती भरायची असते. मित्रांनो, हा ऑनलाईन अर्ज mahapocra.gov.in ह्या वेबसाईटवरती आपल्याला भरायचा आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट त्या वेबसाईटवर जाऊ शकता. वेबसाईटवर जा आणि व्यवस्थित अर्ज भरा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.